अजितदादांना एंट्री देऊन भाजपनं आधीच महायुतीत ठिणगी पाडून घेतली आहे. आता अजितदादांच्या राष्ट्रवादीनं वाटपात जागा वाढवून घेण्यासाठी महायुतीत रेटारेटी सुरू झालेली दिसतीये. अजितदादांच्या राष्ट्रवादीनं महायुतीत एंट्री केल्यानंतर सुरुवातीला सत्तेची फळं चाखताना अजितदादांचे नेते सुरुवातीला शांतपणे ते काम करत होते, पण महायुती वेगवेगळ्या विषयांवर अडचणीत आल्यानंतर मात्र अजितदादांच्या प्रवक्त्यांनी राष्ट्रवादीची प्रवृत्तीची नख बाहेर काढून महायुतीतल्याच पक्षांना घायाळ करायला सुरुवात केली. महायुतीतल्या भाजप आणि शिवसेनेच्या काही नेत्यांनी प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केल्यानंतर स्वतः अजितदादा आज मैदानात उतरले. महायुतीच्या काही नेत्यांनी माझ्यावर टीका केली तर मला माझ्या अंगाला भोकं पडत नाहीत, पण मग आमचेही कार्यकर्ते बोलायला लागतील, अशी प्रतिक्रिया अजितदादांनी नागपूरमध्ये व्यक्त करून आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना एक प्रकारे चिथावणीच दिल्याची चर्चा आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी मालवणमधल्या राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर त्यांच्या शिल्पकाराच्या आपटे आडनावावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं. त्यावेळी अजितदादा काही बोलले नाहीत, पण भाजपचे प्रवक्ते गणेश हाके यांनी राष्ट्रवादी भाजप युतीला असंघाशी संघ म्हटल्याबरोबर अजितदादांनी नागपुरात फणा काढला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलून आम्ही महायुती केली, बाकीचे कोणी काही त्यावर बोलले तर माझ्या अंगाला भोकं पडत नाहीत, पण इतर कोण बोलत असतील तर आमचेही कार्यकर्ते बोलू लागतील, अशी इशारे वजा चिथावणीच अजितदादांनी या निमित्तानं दिलेली दिसली. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री तानाजी सावंत राष्ट्रवादी विरुद्ध बोलल्यानंतर अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी अजितदादांना सत्तेबाहेर पडण्याचा सल्ला दिला होता. मात्र त्यावर अजितदादा काही बोलले नाहीत. त्यांनी सत्ताही अद्याप सोडलेली नाही. पण भाजपचे प्रवक्ते गणेश हाके बोलल्यानंतर मात्र अजितदादांनी फणा काढलेला. त्या पलीकडे जाऊन आता अजितदादांच्या राष्ट्रवादीनं जागा वाटपाचा रेटारेटी सुरू केलेली दिसतीये. राष्ट्रवादीचे चोपन्न आमदार आहेत, आणखी सहा आमदार राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीला महायुतीत साठ जागा लढवायला दिल्या पाहिजेत असं अजितदादा म्हणाल्याची बातमी मराठी माध्यमांनी प्रसिद्ध केली आहे. त्यासाठी त्यांनी सहा आमदारांची नावं देखील सांगितली आहे. काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी, हिरामण खोसकर आणि सुलभा खोडके हे राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत. याखेरीज संजय मामा शिंदे, अपक्ष आमदार देवेंद्र भुयार आणि शेकापचे आमदार श्यामसुंदर शिंदे हे राष्ट्रवादीकडूनच लढणार असल्याचा दावा अजित पवार यांनी केलाय. त्यामुळे आपला आकडा साठ आमदारांचा असल्याचा दावा अजितदादांच्या राष्ट्रवादीनं या निमित्तानं केलाय. महायुतीत अजितदादांनी जागा वाटपात अशी रेटारेटी सुरू केलेली दिसली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.